कोणाकोणासोबत असं झालेलं आहे की एक काम करायला जायचं तेवढ्यात दुसरं काम वाढून जातं? माझ्यासोबत हे नेहमीच होत असतं. आत्ता इथे मी मस्त रिलॅक्स पाणीपुरीची तयारी करत होती आणि तेवढ्यात गॅसवर बघा साईडला मी दूध ठेवलेलं आहे आणि मुलांचं बाहेर काहीतरी झालं तर मी तिकडे बघायला गेली तर त्यात मी विसरली की मी गॅसवर दूध ठेवलेलं आहे. आता तिथे मी कृष्णाला समजवत वगैरे होती थोडंसं आणि ते करण्यामध्ये इकडे गॅसवर दूध डायरेक्ट माझं वतू गेलं. मी एवढ्या म्हणजे जोरात पळाली तरीसुद्धा ते गॅस पण खराब झाला आणि दुधाचंही नुकसान झालं. पण ते ठीक आहे, ह्या गोष्टी नॉर्मली आहेत, पण गॅसवर दूध पडलं तर आता तेवढं काम माझं वाढलं आणि मग जी पाणीपुरीची तयारी होती ती अजून 15 मिनटं उशिरा लागली, कारण एवढं सगळं क्लीन करेपर्यंत मला थोडासा वेळ लागलाच. आणि ते गॅसच्या जाळ्या वगैरे ज्या असतात ना त्या लगेचच क्लीन नाही केल्या ना, मग तो गॅस जर आपण परत लावला तर ते पूर्ण असं कडक होऊन जातं आणि मग पूर्ण इकडे तिकडे होऊन जातो पसारा. त्यामुळे म्हटलं आता हातोहातच लगेच त्याला क्लीन करून घेते, जेणेकरून पुढचं काम माझं वाचेल जास्तीचं. आणि पाणीपुरी ठीक आहे, थोडंसं मग आता लेटच करूया म्हटलं तयारी. मग आता इथे 15 मिनटं उशीर होतच होता कामांना, म्हटलं चला पूर्णच गॅस क्लीन करून घेते व्यवस्थित. पूर्ण क्लीन झालं की मग टेन्शन नाही. म्हणजे हे असं असतं, मुलांच्या गडबडीमध्ये एवढी कामं वाढतात ना कुठल्या कुठं की काय सांगू. आणि माझा कृष्णा जास्तच त्रास देतो, खूप म्हणजे खूपच परेशान करतो. थोड्या थोड्या गोष्टींवर बाहेरून आवाज देत असतो, मम्मी मम्मी. त्याच्याचमुळेच हे सगळं घडलं आज. असो, गॅस वगैरे सगळं साफ झालं. मग म्हटलं चला आता पाणीपुरी बनवून घेऊया. जेवणाची तशी काही जास्त इच्छा नव्हती. सकाळी फिश करी बनवलेली होती तर तीच चालणार होती, पण तरी पण मग नवऱ्याने सांगितलं की चल आज काही जेवण वगैरे बनवण्याची गरज नाही आहे, पण आपण पाणीपुरी बनवूया. आता जेवण बनवायची गरज नाही आहे ते असं जेव्हा बोलले तेव्हा मी एकदम खुश झाले की अरे बापरे किती रिलॅक्स असेल. आणि ते नंतर बोलतात चल पाणीपुरी बनवूया. मग अजून परत म्हटलं आहेच आपल्याला तामझाम आज किचनमध्ये. म्हणजे पाणीपुरी एक सोपा शब्द आहे, पण त्याला मेहनत जी आहे ना त्याच्या मागे खूप जास्त आहे. असो, तेवढं सर्व करून घेतलं. पाणीपुरीचं पाणी बनवून फ्रीजमध्ये ठेवून बटाटे साईडला थंड होत होते. म्हटलं चला यांना वेळ आहे तोपर्यंत आपण आता घर क्लीन करून घेऊया. थोडंसं एक असतं ना की रात्री झोपायचे म्हणून एक नीटनेटकं करून ठेवायचं, ते एक इथं मी करून ठेवत होती. म्हणजे पाणीपुरी वगैरे खाल्लं, कृष्णाचं एकदा होमवर्क चेकआउट केला की मग मला रिलॅक्स झोपायचंच राहील, म्हणून मग मी हे आता एक शेवटचं घर जे आहे ते आवरून घेत होती. बेड वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेतले. घराला पुन्हा एकदा झाडू घेऊन घेतला. माझा कृष्णा उडी घाण करतो घरामध्ये, पूर्ण त्याला आलू शेव वगैरे दिलेली ते त्याने घरात फेकून ठेवलेली. मग ते असं पायाला लागलं ना की मग मला एकदम विचित्र होतं. त्यामुळे म्हटलं चला आधी घर झाडून घेऊया. सगळं काही व्यवस्थित झालं. आता पाणीपुरीचं पाणी पुन्हा एकदा त्यामध्ये लिंबू वगैरे टाकून त्याला थोडंसं असं चटपटीत बनवत होती. ते मस्त थंडगार होऊन गेलेलं होतं फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे. आता कृष्णा मला इथं थोडीशी हेल्प करत होता की जेवढं पाणीपुरीचं सामान आहे तेवढं बाहेर घेऊन जात होता. आणि ही हेल्प फक्त याच्यामुळे होती कारण त्याला खूप भूक लागलेली होती आणि मेन म्हणजे पाणीपुरी होती, तर ते बघून त्याला कंट्रोल होत नव्हतं त्याच्या भुकेवर जास्त, म्हणून मग ही सगळी मदत मला इथं चाललेली होती. तर मग पाणी थोडंसं चेक करून घेतलं, त्यामध्ये थोडंसं अजून मीठ ॲड लागणार होतं ते ॲड करून घेतलं आणि मग फायनली आम्ही इथे छान पाणीपुरी एन्जॉय केली. तर रविवार मला फक्त ह्याच गोष्टीमुळे आवडतो की एकमेकांसोबत टाईम भेटतो, जरा गप्पा गोष्टी करायला भेटतात, इकडच्या तिकडच्या खूप साऱ्या गप्पा निघतात आणि जरा मस्त वाटतं. एक वेगळीच लाईफ असते रविवारची आणि आम्ही ती पुरेपूर एन्जॉय करतो, पुरेपूर त्याचा फायदा घेतो आम्ही. चला आम्ही आता इथे पाणीपुरी एन्जॉय करतो आणि मग आपण भेटूया आता नेक्स्ट डेला, कारण पुढे मी काही शूट केलंच नाही. जसंही पाणीपुरी वगैरे खाल्ली मला एवढी झोप यायला लागली, आम्ही डायरेक्टली झोपलो आणि आत्ता हा होता नेक्स्ट डे. इथे मी कृष्णाला सोडून वगैरे आली होती, मनीष पण गेले होते ऑफिसला आणि आता एवढी भांडी पडलेली होती कारण सकाळी टिफिन वगैरे बनवला, नाश्ता झाला, कृष्णाचा पण नाश्ता झाला आणि चहा पाण्याची सगळी भांडी होती. म्हटलं चला आता सर्वात आधी हीच आवरून घेऊया, मग घराकडे बघूया. तर घर जसं आवरत होती तेवढ्यात एक दुसरा प्लॅनिंग झाला आमचा बाहेर फिरायला जाण्याचा. आता ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच काय होतं कसं होतं, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणून अजूनच जरा फास्ट मी घरातली कामं करत होती. पण आज मला एक महत्त्वाचं कामही करायचं होतं, ते म्हणजे माझा जो बाहेरचा एक लोखंडी डोअर असतो ना तो क्लीन करून घ्यायचा होता. त्याच्यावर एवढी प्रचंड धूर बसून जाते ना, पण म्हटलं आज वेळात वेळ काढून मी तो डोअर आधी क्लीन करेल, कारण तो बाहेरच्या साईडने आहे आणि तो दिसायला असं एकदमच समोरच दिसतो, त्यामुळे ते चांगलं नाही वाटत, म्हणून त्याला कंटिन्यू क्लीन करत राहावाच लागतो. किचन वगैरे पूर्ण क्लीन झाला आणि बघा किती छान वाटते आता, जरा सुकून भेटतो असं की क्लिनिंग सगळी बघितली की. आता इथे मी चहा ठेवत होती तेवढ्यात आमची लाईट गेली, कारण बाहेर खूप जोराचा पाऊस सुटलेला होता. मग म्हटलं चला आत्ता वेळ आहे, घरात पण लाईट नाही आहे, घरातलं काही शूट करता येणार नाही, सो आता बाहेरचा दरवाजाच क्लीन करून घेऊया आणि तुमच्यासोबतही शेअर करूया. तर ह्या ज्या त्यांनी असं रॉड बनवलेले आहेत ना तिथे स्टीलचे, त्याच्यावर जास्त धूर बसते आणि ते स्टील असल्यामुळे ते पटकन दिसून येतं, त्यामुळे मग ते क्लीन करत राहावंच लागतं. पण असं नाही आहे की 8 दिवसात 15 दिवसात त्याच्यापर्यंत पोहोचतेच मी, असं नाही आहे. कधीतरी मला दिसलं की मग मी लगेचच असं कपडा घेऊन पुसून टाकते, कारण बाहेरच्या साईडला आहे आणि त्याला पुसणं खूप गरजेचं असतं, कारण मेन डोअर तोच आहे. आणि असंही नेहमी माझी क्लिनिंग चालूच असते, उंबरठा वगैरे स्वच्छ करते गुरुवारी सोमवारी, तेव्हा ते होऊनच जातं. पण तरीही असतं ना की बाहेरच्या साईडला असल्यामुळे जरा जास्तच धूर त्या दरवाजावर बसते आणि तो दरवाजा जास्तच खराब होतो. तर घरात बरीचशी कामं असतात जी निघतच असतात आपल्या मागे आणि आपलं चालूच असतं काही ना काही. असो, हा असा छोटासा ब्लॉग याला आता मी इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.